आता मुंबईला चाललोय खरं, पण विषय काय झालाय माहितीये का, ही रेल्वे ना म्हणजे पॅसेंजरने चाललोय आम्ही. सकाळच्या गाडीने जायला पाहिजे होतं फास्ट गाडीने, पण आम्ही दुपारनं चाललोय. तर ही गाडी ना चलती कमी थांबती जास्त आहे बघा. कोणती चालली काय माहिती. ही पाच मिनिटं चलती ना अर्धा तास थांबती, पाच मिनिटं चलती अर्धा तास थांबती. कधी पोहोचायचं मुंबईमध्ये काय माहिती. आई तर वैतागून इकडं झोपल्या बघा, मागापासून झोपल्या, झोपूनच पाणी पिते. गोब्या घेतल्या होत्या खायला, तिखट गोड आणि गोड म्हणजे सपक, तर ती गोब्या खाल्ल्यात आणि इथं पाणी पित बसलेत बघा. इकडे गाडी चालली कोणची काय माहित, दौंड मध्ये आलोय आता आम्ही. ते बघा इकडच्या साईडला दाखवते तुम्हाला, दाजी त्या साईडला गेलेत.
बोला वडापाव आहे गरम गरम.
दौंड स्टेशनला थांबलोय बघा आता. आणि इकडं विकायला सगळं काय काय येतंय नवीन नवीन सगळं. वा, दौंड स्टेशन, पाणी बॉटल आली. कधी चलायची काय माहिती. पुढे बस आपल्या जागेवर, चलन तवा चलन.
हा,
होय व, सकाळपतोर जाऊ का मुंबईला?
जाऊ की, जाऊ की.
हा सकाळपर्यंत?
ये की बाहेर, अजून इथं थांबते आता, ये.
आ पाणी घेऊ का? बॉटल भरून घ्यायची का?
कुठे येत आहे काय?
हा हे काय समोरच आहे की आहो, असं काय करतायत धरा. हा मग प्यायचंच पाणी असतंय ना. चला घ्या, असू द्या. आणि इथं दाजींनी घेतले बॉटल भरून, आपली पाण्याची बॉटल घेतलेली संपली, म्हणलं घ्यावा म्हणलं. दौंडचं स्टेशन मी पहिल्यांदा बघितलंय तयार झालेलं असं. याच्या अगोदर आलेली पण उतरली नव्हती.
साईडला नाही नाही, इकडे साईडला ते स्टेशन राहिले तिथं जरा म्हणजे.
हा का, उतरली नव्हती मी. हा चला गाडी जाईन. पाठीमागे दोन तीनच डब्बे आहेत हा.
हा.
सगळी गाडी पुढे, आपण लय पाठीमागे बसलो इथं. चला चला चला. एक गेली आता दुसरी रेल्वे चालली, बघितलं का? तरी ही अजून हल्ली नाही. अवघड आहे, कधी हलते काय माहित. घरनं आणलेलं पेरू खात बसले आता. फायनली दौंड मधनं गाडी निघालेली आहे बघा. लय भारी काम झालं. पावणे सहा तर इथंच वाजले.
वा, वाटत आहे.
हम्म पावणे सहा तर इथंच वाजले. दिवस मावळायला चाललाय, कसला भारी दिसतोय या. इतक्या वेळ तर ऊन येत होतं आमच्या तोंडावरती, लय भारी वाटत होतं उन्हाला. आता गेला दिवस खाली, आता थंडी वाजली. या पेरू खायला बसल्या. पाटस बरं झालं, पाटस मध्ये लय वेळ नाही थांबली बरं का, एक मिनिट पण नाही थांबली. दाजी गेलं तिथं हात लावून उभं राहिलं, फोटो काढ म्हणले, एक फोटो काढला तर निघाली.
बरं झालं, झटपट झटपट निघाले ना.
मी पण खाली उतरली होती. हा झटपट निघाली. तर मस्त असा दिवस मावळलेला आहे. आता थंडी वाजायला चालू होणार आहे, हाय ना?
हा,
हे पाटस स्टेशन कोणत्या साईडला आहे?
ठीक आहे, इकडे जायचं.
हा पाटस सतरा पंचावन्न, सहा वाज किती वाजले? सहा पाचच टाइम आहे. हा हा हे जुनं स्टेशन, हे नवीन दिसतंय या.
पुन्हा स्टेशन आहे ना केलंय, पुढं काम चाललंय ना.
हा मस्त असं आता निघालो आम्ही पाटसवरनं. बरं झालं लवकर हल्ली, म्हणलं आता इथं पण अर्धा तास घेती वाटतंय.
नाही, लवकर हल्लो.
हम्म लवकर हल्ली. पाटस पाटस केडगाव असन आता.
पाटस, केडगाव, आता पुन्हा दुसरं अं, यवत.
हा यवत म्हणजे अजून आहेत का स्टेशन?
हा,
नंतर यवत झाल्या पुण्याच असेल ना.
उरुळी कांचन, लोणी, हडपसर, परत कोरफडी का काय
हा चला असू द्या. आता मोबाईल मधली चार्जिंग संपले, पाचच टक्के चार्जिंग राहिले. म्हणलं व्हिडिओ घ्यावा थोडासा, परत कधी चार्जिंग होईल तेव्हा. तिथं कुठंच पॉईंट नाहीत नाही का. चार्जर पण आणलाय पण चार्जिंगला लावायला कुठंच काय दिसत नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या रेल्वेमध्ये बसल्या बहुतेक जर असेल चार्जिंगचं साधन तर चार्जिंग होईल मोबाईल आणि मग तुम्हाला तिथून पुढचा व्हिडिओ बघायला भेटते.
असतंय. पुन्हा स्टेशनला.
कसा कसा आमचा प्रवास होतोय आणि काय काय होतोय. चला आता रेल्वे ना केडगाव मध्ये आले बघा. आता इथं किती वेळ थांबते काय माहिती. पाटसवरनं लगेच एका मिनिटाच्या आत निघाली होती. आता इथं किती वेळ घालवते काय माहिती. आईला दिली शाल, आई बसली शाल घेऊन. आता थंडी वाजायला लागली ना. मस्त पैकी आता फुटाणा आणि लेमन गोळी घेतलेली आहे खाण्यासाठी बघा. आणि आता थंड वातावरण झालेलं आहे, सगळी थंडी वाजायला लागली आता बघा. इकडे धरा, आईने घेतली शाल बसले. त्या साईडच्या सीट वरती जाऊन बसायला पाहिजे, इथं लय गार लागायला लागलं. आता पावणे सात झालेत आणि आम्ही आलोय बघा लोणीमध्ये. लोणीमधनं आता कुठं उतरायचं आपल्याला?
पुन्हा स्टेशन,
पुन्हा स्टेशनला उतरायचं. तर इथून किती लांब आहे अजून?
एक स्टेशन.
एकच स्टेशन आहे का? नंतर न उतरायचं. तर पावणे सात झाले, त्याच्यामुळे आपल्याला पुढची रेल्वे भेटते. हा भेटते, चला.
आठ वाजता.
हा आठ वाजता आहे. तर लोणीतनं आता निघालो पुढं. ही दरवाजा लावून घेतलेला बरं का, लय गार हवा यायला लागली ना, त्याच्यामुळे लावून घेतलेला. आता उघडला मी, नाही का कुणाला यायचं हे असतं ना त्याच्यामुळं.
आता ढकल, आता ढकल.
तर चला, किती अंधार पडलाय बघितलं का? अंधार अंधार झालेला आहे सगळा. स्टेशन गेलं ना पाठीमाग. हडपसर, हडपसर मध्ये आलेत बघा आता. आता इथून पुढे एकच म्हणजे शेवटचं स्टेशन आहे ना, पुन्हा स्टेशन डायरेक्ट.
आता पुन्हा स्टेशन आहे आता.
चला दुसरी ट्रेन पकडायची मग. पुन्हा स्टेशनवरनं मुंबईला जाण्यासाठी दुसरी ट्रेन पकडायची. हडपसर स्टेशन. मस्त गार हवा लागते, थंडी पण वाजते.
बघ कशी काय गर्दी आता.
कस काय गर्दी आता इथून पुढच्या रेल्वेला आपल्याला अशीच गर्दी आहे ना?
हा, अशीच गर्दी बघा.
हा, असंच बसायचं ना, फुल भरली आहे.
हा.
अरे आपली इकडं मोकळीच आहे या. हा, ही आपली मोकळीच आहे की.
आपली मोकळी, आपली मोकळी ही भरलेली आहे.
हा, हे गज भरली या.
हा.
हा.
कसे लोक आहेत तरी जरा इकडे मोकळे आहे, तिकडे जरा जास्त गर्दी होती प- पहिल्यांदा.
हम्म. हम्म. इकडं सगळी हीच आहे, चालली की चालली आता पुन्हा स्टेशनच आहे. चला. <laughs> होय, आपली गाडी सगळी मोकळीच होती, त्यांना निम्म्यांना इकडे या म्हणायचं का नाही?
हा?
गर्दी होती.
हे इथंच थांबणार आहे ना पण, हे इथंच थांबणार आहे ना पण पुन्हा
हा, तिथंच थांबणार आहे होय. त्यांना किती गर्दी होती, बसायला तर जागा होती का? आता आपल्याला तशीच आहे ना.
आपल्याला पण तसेच गर्दी राहील.
इधर है लाइन देख रहे लगा हुआ है।
हा.
हा, ही सगळी बसायला आहेत काय?
हा, हे गावाकडे जाणार आहे सगळे सोलापूर.
हा, महागारी या गाडीत.
सोलापुर नहीं, दाना पटना जाने वाला का लाइन है।
पटना, पटना जाने वाला.
हाँ, यहाँ इतना लाइन होगा, उधर से भी उतना लाइन।
पटना.
यहाँ से देखते जाइए कितना बड़ा लाइन है। उसी गाड़ी में बैठेगा जो अभी गया है।
हम्म. अभी गया वो साफ कर दे. हाँ.
हा,
वो गाड़ी फिर से आएगी इधर लगाने.
कसले सगळे प्लॅटफॉर्म गच भरलेलं इकडं.
उन्नीस नंबर पर आएगा, नौ बजे, नौ पाँच में खुलेगा।
हाँ हाँ.
पहिला
कौन से किधर जाते हो?
सुपौल जाता है,
सुपौल मागाशी आपण बघितलेली गाडी
दानापुर होते हुए, पटना दानापुर होते हुए।
हाँ, पटना.
पुन्हा सुपौल.
यहाँ से उन्नीस सौ अंठानवे कुंडल डिब्बा आएगा वहाँ, उधर भी होगा लगा।
हम्म,
ही गाडी बघ कशी आहे.
सोलापूरला.
गाडी कशी आहे बघ.
हम्म,
कोणती आहे?
कोणची आहे बघा की, ही मोकळीच आहे.
पांढरी.
हम्म।
मोकळी ना रे.
पुणे जंक्शन.
खाना पिना सब अंदर.
हम्म, पुन्हा स्टेशनला उतरलोय आता, दादरवरनं पलीकडच्या साईडला जायचंय. तर चला बघू दुसरी गाडी पकडायची आता, सगळ्यांची पळापळी चालली आहे. चला, आठ दहा टाइम आहे की अजून.
आठ झाला.
साडेसहा साडेसात वाजलेत, साडेसात.
हा.
आयुष्य लय गर्दी. ही लाईन लागली आहे बघा, ही इथून तिथून आहे ना तिकडं पाठीमागपर्यंत लाईन लागली आहे, भरपूर लांब अशी लाईन आहे. आणि आपली कल्याणला जाणारी ट्रेन येणार आहे आठ दहाला, आता वाजले साडेसात, तर अर्धा तास टाइम आहे अजून, त्याच्यामुळं
हा, आलोय पुन्हा स्टेशनला उतरलो आता. हा, उतरलो आता. आठ दहाला काहीतरी गाडी आहे ना कल्याणकडे.
चला. हाय मोबाईल मध्ये चार्जिंग थोडी, त्याच्यातच थोडा थोडा व्हिडिओ घेते आणि तुम्हाला दाखवते.
हा, एक नंबरला.
तर आता आम्ही आहे पुन्हा स्टेशनला आणि लाईन इतकी मोठी लागली, या लाईनीने काय करावं, इतक्या लांब
हा हा, बारामती. हा हा, सोलापूर साईडला म्हणजे मागच्या साईडला.
सगळे माणसंच आहेत.